चंद्रपुरात वाढत्या गोळीबार आणि गुन्हे घटनांच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. याच महिन्यात आधी चंद्रपूर शहर, नंतर बल्लारपूर आणि नुकतेच राजुरा शहरात देखील टोळ्यांदरम्यान गोळीबाराच्या घटना घडल्या आहेत. गोळीबार गुन्हेगारी टोळ्यांच्या म्होरक्याविरोधात प्रलंबित तडीपारीच्या प्रकरणावर त्वरित कारवाई करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली आहे. जिल्ह्यातील गुप्तचर यंत्रणा अत्याधुनिक साहित्यासह मजबूत करण्यावर भर दिला जाणार आहे. तर गुन्हेगारी हाताळण्यासाठी उत्तम काम केलेल्या अधिकाऱ्यांना जिल्ह्यात आणण्यासाठी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना साकडे घातले जाणार आहे. गृहमंत्र्यांची बैठक देखील आयोजित करण्यात येणार आहे.
अतिशय गंभीर घटना आहे. मी स्वतः पोलीस अधीक्षकांशी या संदर्भामध्ये सविस्तर विस्तृत चर्चा केली. यासोबत आपल्या नागपूर विभागाचे आय जी श्री भुजबळ यांच्याशीही विस्तृत चर्चा केली. ही घटनाच मुळात गंभीर आहे. या चंद्रपूरमध्ये काही वर्षांमध्ये असे प्रश्न हे दोन हजार वीस नंतर किंवा दोन हजार एकोणीस नंतर हे प्रश्न मोठ्या प्रमाणावर वाढायची सुरुवात झाली आहे. या संदर्भात साधारणतः एस डी ओ कार्यालयात असणाऱ्या तडीपारीच्या केसेससुद्धा याच्यावरही महिने महिने निकाल होत नव्हते. आणि म्हणून मी पहिली सूचना केली की जेवढ्या केसेस तुमच्याकडे आहेत या केसेसमध्ये न्याय्य बुद्धीने तुम्ही ताबडतोब निर्णय केले पाहिजे. एवढे दिवस निर्णय प्रक्रिया ही प्रलंबित राहणं योग्य नाही. दोन, गुप्तचर विभाग हा जो आपल्या चंद्रपूर जिल्ह्याचा आहे याला सक्रिय करणं, या गुप्तचर विभागाला सुद्धा योग्य तंत्रज्ञानासाठी ज्या आवश्यक बाबी आहे त्याची पूर्तता करणं. खरं तर आपल्या जिल्ह्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा काही घटना घडवण्याचा प्रयत्न केला जातो. सोशल मीडियाच्या माध्यमातून एखादा खलनायक प्रवृत्तीच्या व्यक्तीला सुद्धा नायक करण्याचा प्रयत्न केला जातो आणि या घटनांचाही विचार हा आपल्याला ॲडव्हान्स न्यू टेक्नॉलॉजी घेऊन करायचा आहे. चंद्रपूर बल्लारशा पहिल्या टप्प्यामध्ये सी सी टी व्हीचा प्रोजेक्ट आपण बनवतो आहे, ज्यामध्ये साधारणतः एक साठ ते सत्तर कोटी रुपये खर्च होईल. पण या सी सी टी व्हीमुळे आरोपी पकडणं, दोषसिद्धी करणं हे जास्त सहज होईल असं साधारणतः छत्रपती संभाजीनगर किंवा मुंबई या ठिकाणच्या घटनांमध्ये जी दोषसिद्धी होते त्या आपल्या लक्षात येत आहे. मी मान्य देवेंद्रजींशीही चर्चा केली की इथं अजून काही अधिकाऱ्यांची आवश्यकता आहे. काही अधिकाऱ्यांनी कुठं चांगलं काम करून राष्ट्रपती पदक प्राप्त केलं आहे, पुरस्कार प्राप्त केला आहे किंवा ज्यांच्या कामाच्या पद्धतीमध्ये निश्चितपणे वेग असतो, गती असतो, असे अधिकारी सुद्धा या ठिकाणी देण्याची आवश्यकता व्यक्त केली आहे. खरं तर मी एस पींना म्हणालो की तुम्हाला पोलीस व्यवस्था ही उत्तम करण्यासाठी लागणारी जी काही साहित्य सामुग्री आहे, तुम्हाला जी जे म्हणून गाड्या असेल, घोडे असेल, कॅमेरे असतील, या संदर्भामध्ये सॉफ्टवेअर असतील, यामध्ये जे काय अत्याधुनिक तंत्रज्ञान लागेल तुम्ही निश्चितपणे चंद्रपूर डी पी डी सीतून आम्ही हे पैसे तुम्हाला उपलब्ध करून देऊ. पण अशा घटना होऊ नये. जिथं आपण एखाद्या आरोपीचा सी डी आर घेतो, आरोपीवर वॉच ठेवतो, ते साधारणतः पूर्ण बंद झालं आहे. या साऱ्या गोष्टींच्या संदर्भात मी त्यांना माहिती दिली आहे आणि येणाऱ्या चार पाच दिवसात पुन्हा एकदा चंद्रपूर जिल्ह्यातील सर्वच ठाणेदार, सर्व अधिकारी यांच्यासोबत एक मीटिंग करून या साऱ्या गोष्टी त्यांना सांगायचं आहे आणि आवश्यकता असेल तर माननीय देवेंद्रजींना सुद्धा मी विनंती करणार आहे की तुम्ही या बैठकीमध्ये व्हर्च्युअली उपस्थित राहावं, हे आवश्यकता आहे. आत्ता जर याकडे लक्ष दिलं नाही तर मग भविष्यामध्ये अनंत अडचणीचा सामना करावा लागेल. आणि काही गुंडांचं राजकीयकरणही झालं आहे, तर तोही एक गंभीर बाब आहे की पहिल्यांदा गुंड गुंडच असायचे, आता गुंडसुद्धा कपडे चेंज करून पांढरे कपडे घालायला लागले आहे आणि म्हणून त्याचीही एक गंभीरता लक्षात घेण्याची आवश्यकता आहे.